नमस्कार, मी ॲडव्होकेट आशिष दिलावर खान, जुन्नर तालुका बार असोसिएशन निवडणूक 2025मध्ये मी उपाध्यक्षपदी प्रचंड बहुमताने निवडून आलेलो आहोत. जुन्नर तालुका वकील बार असोसिएशनच्या सर्व सिनियर ज्युनियर वकील बंधू भगिनी यांनी मला या ठिकाणी जुन्नर तालुका वकील बार असोसिएशनच्या उपाध्यक्षपदी निवडून देऊन या ठिकाणी जुन्नर तालुका वकील बार असोसिएशनची सेवा करण्याची संधी दिली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने पावन झालेल्या या शिवजन्मभूमीतील जुन्नर तालुका वकील बार असोसिएशनची सेवा मी निश्चितपणे आणि सगळ्यांच्या सहकार्याने आणि हितासाठी या ठिकाणी काम करणार आहे 2025मध्ये. आणि आलेल्या सर्व माझ्यासोबतचे कार्यकारिणी अध्यक्ष ॲडव्होकेट शिवदास तांबे साहेब, उपाध्यक्ष मी ॲडव्होकेट अजित दिलावर खान, तसेच ॲडव्होकेट महावीर चोरडिया साहेब आणि सेक्रेटरी आशिष वानखेडे साहेब, सह सेक्रेटरी महिला राखीव स्वाती दुराफे मॅडम, त्याचप्रमाणे ऑडिटर उकिरडे साहेब, त्याचप्रमाणे सदस्य ग्रंथपाल गणेश अल्लाट साहेब, ॲडव्होकेट गणेश अल्लाट साहेब आणि इतर सदस्य खजिनदार श्री सुदर्शन पारखे साहेब, त्याचप्रमाणे सदस्य शुभम नायकोडी, भूषण शेटे आणि ॲडव्होकेट नूतन शेखर या सर्व कार्यकारिणीचा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे जुन्नर तालुका वकील बार असोसिएशनने मला निवडून देऊन या ठिकाणी एक प्रकारे सर्व समावेशक भूमिका असल्याचं या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे आणि सर्व समाज हा जुन्नर तालुका वकील बार असोसिएशनमध्ये एक आहे हे या ठिकाणी या माझ्या निवडीने या सर्व वकिलांनी दाखवून दिलेलं आहे. मी पुन्हा एकदा सर्व सिनियर ज्युनियर वकील बंधू भगिनींचा आभार मानतो आणि धन्यवाद देतो. जय जय हिंद, जय महाराष्ट्र.
बार असोसिएशनची 2025ची ही जी इलेक्शन अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली आणि 218पैकी 198 एवढं मतदान झालं. सर्व मतदारांनी फार मोठ्या प्रमाणावर सहकार्य केलं आणि या इलेक्शनमध्ये अध्यक्षपदी शिवदासजी तांबे, उपाध्यक्षपदी मी महावीर वसंतलाल चोरडिया आणि दुसऱ्या उपाध्यक्षपदी अजिज खान, त्यानंतर सेक्रेटरीपदी आशिष वानखेडे आणि इतर सर्व सदस्यांची निवड करण्यात आली. आता या जून 2025मध्ये ही जी इलेक्शन झाली आणि ही जी बॉडी निवडून आलेली आहे, तर सर्वात मोठा त्यांच्यासमोर इथे सिनियर डिव्हिजन आणि सेशन कोर्ट सँक्शन झालेला आहे. तर त्याचा जो कार्यक्रम आहे, तर सर्व बॉडीच्या सहकार्याने, अध्यक्षांच्या सहकार्याने हा कार्यक्रम आम्ही नेत्रदीपक करण्याचा प्रयत्न करू. त्यानंतर आजूबाजूचं जे या पार्किंगचा प्रश्न असेल, सुशोभीकरण असेल, त्यानंतर क्लार्क लोकांची बसण्याची व्यवस्था असेल आणि बाकीचे जे काही सर्व प्रश्न असतील, त्यानंतर कोर्टाला सहकार्य करण्याचं असेल, तर सर्व या बॉडीच्या सहकार्याने आणि कार्यकारिणीच्या सहकार्याने हे सर्व प्रश्न सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात ही निवडणूक पार पडली आणि सर्व मतदारांनी प्रचंड सहकार्य केले, त्याबद्दल सर्व मतदारांचे आम्ही कार्यकारिणी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
दादा दोन दादा.
अध्यक्ष साहेब, खरं तर 2025साठी जी कार्यकारिणी आहे त्याच्यामध्ये अध्यक्ष म्हणून आपली निवड झालेली आहे. तुमच्या डोळ्यापुढे आता वर्षभरासाठी कोणकोणती ध्येय धोरणे आहेत, तुम्ही काय काम करणार आहात?
सर्वप्रथम मी माझ्या कार्यकारिणीचे अभिनंदन करतो आणि सर्व मतदारांचे देखील आभार मानतो. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये मला निवडून दिलं आणि ही निवडणूक पार पाडली, त्याबद्दल सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. आणि आता पुढच्या वर्षीपासून आपल्याला सिनियर डिव्हिजनचं कोर्ट ताबडतोब चालू करायचं आहे, तसेच जिल्हा न्यायालय पण चालू करायचं आहे, त्यासाठी आम्ही विशेष प्रयत्न करू. त्यानंतर पार्किंग प्रश्न आहेत, वर पहिल्या मजल्याचा प्रश्न आहे, तोही लवकरात लवकर सॉल्व्ह करण्याचा आम्ही सर्वजण प्रयत्न करू.
महिला व पुरुष वकील बांधवांसाठी आपण काय काय करणार आहात?
त्यासाठी स्पेशल तिथं पाण्याची व्यवस्था नाही आहे, शुद्ध पाण्याची पुरवठा आपण करण्याचा प्रयत्न करू, फिल्टर लावण्याचा. आणि पुरुष वर्गासाठी लायब्ररी आम्ही ई कोर्ट लायब्ररी करण्याचा प्रयत्न करू. तसेच जे ज्युनियर वकील आहेत त्यांना काही समस्या असेल तर त्याही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. लेक्चर सिरीज चालू करू. ह्या ज्या निवडणुकीमध्ये ज्या ज्या सर्व सभासदांनी जो आम्हाला जो पाठिंबा दिला, मतदान केलं, त्याबद्दल सगळ्यांचे जाहीर आभार व्यक्त करतो, थांबतो.
या वर्षीची जुन्नर बारची जी निवडणूक झाली तर ह्या निवडणुकीला मी एक ऐतिहासिक निवडणूक असं मी नाव देईन. याचं कारण असं की आमचा अध्यक्ष शिवदास तांबे तर आलेच, परंतु उपाध्यक्ष म्हणून अजीज खान या ठिकाणी बहुमताने निवडून आला. याच्याबद्दल आम्हाला सर्व जुन्नरच्या वकील वर्गांना अतिशय मोठा आनंद झालेला आहे. त्यांच्या जोडीला सोरडिया पण अतिशय एक सिन्सिअर मनुष्य, अभ्यासू एक मुलगा हा पण आमच्या वकिलांनी निवडला, याच्याबद्दल मला खूप आनंद झाला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आमच्या ह्या निवडणुकीच्या निमित्ताने सर्व सिनियर्स आणि सर्व ज्युनियर्स एकत्र आले, सगळ्यांनी एक विचार केला आपल्या बारमध्ये कशा पद्धतीचं या ठिकाणी बॉडी असली पाहिजे, तर ह्याचा विचार त्याचा केला, म्हणून मी सगळ्यांचे या ठिकाणी आभार मानतो. याचं कारण असं की आम्हाला बऱ्याचशा काही गोष्टी करायच्या. सर्व लोकांचे एक प्रामाणिक मत असं असतं किंवा पोलीस स्टेशनला आपल्याला न्याय मिळत नाही, रेव्हेन्यूकडे आपल्याला न्याय मिळत नाही, पण एकच ठिकाण असं आहे का ज्युडिशरी, का त्या ठिकाणी आम्हाला न्याय मिळतो, तिथं मला न्याय मिळणारच असं सर्वसामान्यांची अपेक्षा असते. आणि त्या अपेक्षेला कुठं छेद जाऊ नये ह्या दृष्टिकोनातनं बॉडी तशी असावी लागते. बॉडी जर तशी असली तरच त्या पद्धतीचं काम होऊ शकतं. या निमित्ताने आजची जी बॉडी आहे तर यापुढचा कार्यकाळ हा रामराज्य येणार आहे, म्हणून जय श्रीराम, जय श्रीराम असं मी एकदा म्हणेल आणि श्रीरामाच्या नावाने आम्ही उद्घोष करू. आणि इथून पुढचा कार्यकाळ हा अतिशय चांगला असणार आहे, प्रत्येकाला न्याय मिळणार आहे, कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार या ठिकाणी चालणार नाही, तो खपून घेतला जाणार नाही. कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार आमच्या न्यायालयामध्ये खपून घेतला जाणार नाही याचे आश्वासन मी तुम्हाला देतो. कारण ही बॉडी अशी आहे की सगळे अगदी शेतकरी कुटुंबातली पोरं आहेत सगळी, त्यांना कळतंय गरिबी कशाला म्हणतात, एक एक रुपयाची किंमत त्यांना कळते. आमच्याकडे येणारा पक्षकार मावळात येतो, आमच्याकडे येणारा गरीब पक्षकार असतो, त्याला आम्हाला पाठीशी घालायचं असतं, त्याला आम्हाला न्याय मिळवून द्यायचा असतो. या ठिकाणी पैसा हा गौण आहे आणि हे लोकांना कळलं पाहिजे. आणि ज्याच्याकडे पैसा नाही त्याला सुद्धा न्याय मिळतो हे आम्हाला सिद्ध करून द्यायचंय. आणि त्या निमित्ताने ह्या बॉडीकडनं ही कामं आम्ही करून घेणार आहे. आमचे करपे साहेब आहे, मी आहे, गडगे साहेब आहे, भागवत साहेब आहेत, थोरवे साहेब आहेत, सगळे आमचे सिनियर मंडळी या ठिकाणी अगदी अगदी अक्षरशः एखाद्या बैलाच्या पाठीमागे जसे पराणी असते ना, तसे पराणी आम्ही यांच्या पाठीमागे लावणार कार्यकर्त्यांच्या पाठी. तू चुकलायस, तुला हे करायचं, तुला ते करायचं, तू असं करायचं नाही, हे आम्ही सारखं त्यांना सांगणार आहोत. आणि निश्चितच ही पोरं सगळं आमचं ऐकतील. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळ्यांना एक या ठिकाणी आश्वासन असं देतो का खूप काही चांगला भविष्यकाळ आहे. परमेश्वराने अतिशय चांगला दिवस निवडलेला आहे आणि निश्चितच काम चांगलं होणार आहे. परमेश्वरचरणी प्रार्थना करतो मी का बाबा रे अशाच प्रकारची बॉडी दरवर्षी निवडून दे का जेणेकरून पब्लिकला न्याय खऱ्या अर्थाने देता येईल. एवढं बोलून मी माझ्या
शेवटचं मत आहे बरं का महत्वाचं.
2025-2026च्या कालावधीकरता बालाजी कार्यकारी मंडळाची आज निवडणूक झाली. अत्यंत चांगल्या वातावरणात झाली, सगळ्यांनी सांगितलेलंच आहे. आणि शिवदास सारखा एक शांत प्रवृत्तीचा आणि त्याला आपण सज्जन म्हणू आणि सर्वार्थानं सोबर असलेला माणूस लोकांनी इतक्या प्रचंड बहुमताने निवडून दिला, हे तसं कौतुकास्पद आहे. त्याने फार मोठं वर्तुळ छेदलेलं आहे. आता चोरड्यासारखा शांत माणूस उपाध्यक्ष झालाय आणि इजाज खान हा उपाध्यक्ष, अजीज खान, सॉरी, अजीज खान याला उपाध्यक्ष म्हणून निवडून दिलंय. त्यामुळं आत्ता डाळे साहेबांनी सांगितलं प्रचंड आनंद झालेला आहे. आणि बाकीचे आता सदस्य आलेलेच आहेत, आपला शिवम आहे, त्याच्यानंतर शेटे साहेब, हे जे सगळे आहेत ते सगळ्यांच्या आनंदात आम्ही सगळे सहभागी आहोत. डाळे साहेबांनी बरंच सांगितलेले, सगळे बरेच कामं सगळे लोक करतील. आणि आमचे माजी अध्यक्ष
काळजी वाहू आहेत सध्या ते.
नाही नाही, आता ते करेक्ट करतो. भावी माझे अध्यक्ष म्हणजे भविष्यात माझे होणार आहेत आणि आजचे आजी अध्यक्ष, विद्यमान अध्यक्ष, तर यांचं कौतुक आहे. ते नेटाने काम करतात, त्यांच्या मागे शिवदासही करेल, त्यांचं कार्यकारी मंडळ करेल याची आम्हाला खात्री आहे. आणि नवीन आता आलेल्या कार्यकारिणी मंडळाच्या मागे जे सिनियर लोक काम करणारे असतात, डहाळे असतील किंवा आमचा सुमित असेल, सगळे जे जुनी लोक काम करणारे आहेतच, तर सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. शिवदास, तुला एक वर्षाकरता खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
विश्रांती घे पुढच्या वर्षी.
नाही नाही.
अध्यक्ष बोला.
जुन्नर तालुका वकील बार असोसिएशनची जी 2025 करता जी इलेक्शन अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणाने पार पडली. या ठिकाणी अध्यक्ष म्हणून शिवदास तांबे असतील, उपाध्यक्ष अजित खान असतील, भावी चोडे असतील, सेक्रेटरी म्हणून आशिष वानखडे असतील आणि त्यांचे सर्व सहकाऱ्यांचं मी विशेषतः सर्व वकील बारच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो, त्यांना विशेष सहकार्य करतो, त्यांना धन्यवाद देतो. मी माझ्या 2024च्या कालखंडामध्ये मी आणि माझ्या सर्व कार्यकारिणी, सर्व वकिलांच्या बांधवांच्या मदतीने या ठिकाणी जो ऐतिहासिक निर्णय म्हणजे ह्या जुन्नर न्यायालयाला आपण या ठिकाणी वरिष्ठ सत्र न्यायालय मंजूर करून आणलेलं आहे आणि आता त्याची चालू करण्याची जी प्रोसेस आहे ही अगदी जानेवारीमध्ये आपण ही चालू करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणार आहोत. मी आणि माझी सर्व मित्रमंडळी, हे जी काही नवीन बॉडी आहे, ह्या नवीन बॉडीला त्यांना ज्या ज्या काही ठिकाणी अडचणी येतील त्या अडचणी पूर्णपणे सॉल्व्ह करण्याकरता, मदत करण्याकरता मी म्हणजे प्रयत्नशील राहील. मी पुन्हा एकदा सर्व वकील बंधवांचं अत्यंत खेळीमाळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी पार पडलं आणि विशेषतः जे आमचे निवडणूक अधिकारी आहेत त्यामध्ये गुरव साहेब असतील, त्यानंतर ढमढेरे साहेब असतील आणि उतळे मॅडम असतील आणि त्यांना जे काही ज्यांनी सहकार्य केले ते मध्यस्थीच असतील, या सर्व निवडणूक अधिकाऱ्यांचं देखील या ठिकाणी विशेष कौतुक करतो की अतिशय शिस्तबद्ध आणि वेळेमध्ये त्यांनी या ठिकाणी पारदर्शकपणे ही निवडणूक पार पाडली. आणि पुन्हा एकदा जुन्नर तालुका वकील बार असोसिएशनच्या सर्व सदस्यांचं, महिला असतील, आमचे पुरुष वर्ग असतील, सर्वांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ॲडव्होकेट आल्हाट साहेब, खरं तर जुन्नर तालुका वकील बार असोसिएशनच्या ग्रंथपालपदी न भूतो न भविष्यात इतक्या विक्रमी मताने आपली निवड झालेली आहे, काय सांगाल आपण?
या ठिकाणी सर्वप्रथम तर मी सर्व वकील बंधू भगिनींचे आभार व्यक्त करेन की आत्तापर्यंतच्या इतिहासात एवढ्या विक्रमी मतांची कोणीच बाजी मारली नव्हती. या निवडणुकीत टोटल 218 मतदार होते, त्यामध्ये 198 मतदान झालं आणि त्यामध्ये मी 160 म्हणजे सर्वात जास्त आत्तापर्यंतच्या इतिहासात वकील बार असोसिएशनच्या निवडणुकीमध्ये विक्रमी मतदान घेतलंय. त्याबद्दल मी सर्वप्रथम आमच्या सर्व वकील बंधू भगिनींचे आभार व्यक्त करतो. त्यांनी जो माझ्यावरती विश्वास दर्शवलाय त्या पदाला पात्र असं आम्ही नक्कीच काम करेल. या ठिकाणी अनेक स्वप्न पाहून मी या ग्रंथपालपदी झेप घेतलेली आहे. खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर आम्हाला आता सेशन कोर्ट आणि सिनियर डिव्हिजन या जुन्नर न्यायालयात येणार आहे. त्या दृष्टीने मला लायब्ररी ही सुसज्ज अशी लायब्ररी मी या एक वर्षामध्ये बनवण्याचे पूर्णपणे प्रयत्न करेन आणि या सर्व वकील बंधूंना पुन्हा एकदा मी धन्यवाद व्यक्त करतो.
तसेच खजिनदारपदी पारखी साहेब, आपली देखील बिनविरोध निवड झालेली आहे. आपल्यावर देखील खरं तर अनेक वकील बांधवांनी अगदी विश्वास ठेवला, त्यामुळे आपली बिनविरोध निवड केली. काय सांगाल आपण?
सर्वप्रथम मी सर्व वकील बांधवांचे आभार मानतो की सन 2025च्या या निवडणुकीमध्ये जेव्हा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला त्यावेळेस मी खजिनदार पदासाठी इच्छा व्यक्त केली. तसा मी खजिनदार पदासाठी फॉर्म भरला आणि सर्व वकील बांधवांनी, भगिनींनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि खजिनदार पदाची इलेक्शन न घेता माझी त्या ठिकाणी बिनविरोध निवड केली. त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्व वकील बांधवांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे निवडणूक जाहीर झाली, निवडणूक झाली, अध्यक्ष, उपाध्यक्ष, ग्रंथपाल पदासाठी निवडणूक झाल्या, बाकी पदे सेक्रेटरी साहेब असतील आमची बिनविरोध झाली. सर्व कार्यकारिणीचं देखील मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. वकिलांच्या हितासाठी व पक्षकारांना न्याय देण्यासाठी निश्चितपणाने वकिलांचा महत्त्वाचा भाग असतो. वकील हा पक्षकार आणि कोर्ट यामधला एक दुवा असतो आणि निश्चितपणाने येणाऱ्या भविष्यकाळामध्ये जुन्नर वकील बारसाठी व जे काही करता येईल ते निश्चितपणाने करण्याचा माझा मानस आणि ध्येय असेल.
वानखेडे साहेब, खरं तर ह्या सगळ्या निवडणूक चुरशीची होईल असं वाटत असताना कुठेतरी एकतर्फी निवडणूक झालेली आहे, काय सांगाल?
नाही, हे जनतेचा कौल आहे. या अगोदर आपण पाहिलं असेल की ही निवडणूक जनतेने हातात घेतली. वकिलांनी आपला जो योग्य उमेदवार आहे तो निवडून दिला. या वकील बंधूंनी आपले जे मतदान आहे ते प्रदर्शित केलं आणि जो आजचा तुम्हाला जो कौल दिसतो आहे तो आपल्यासमोर आहे. या माझी बिनविरोध या सेक्रेटरी पदासाठी पुन्हा निवड झाली. या अगोदरही मी सेक्रेटरी पदासाठी काम केलेलं आहे आणि यापुढं भविष्यात सत्र न्यायालय असेल, त्याचे जे उद्घाटन असेल त्याबाबत आम्ही सर्व कार्यकारिणी मंडळ त्याचा सर्व वकिलांना विश्वासात घेऊन काम करेल व सर्व जे कार्यकारिणी निवडून आलेले आहेत त्यांचे व वकील बंधूंचे मी आभार मानतो. धन्यवाद.